सर बघा, आता प्रत्येक शेतकऱ्याकडे शेणखताची उपलब्धता नसते.
हा हा
नाही सर.
पर्याय म्हणून काय उपयोजना कराव्या?
आता बघा, प्रत्येकाकडे शेणखत नाही हा प्रश्न खूप चांगला आहे. समजा बरेच लोकांना असं वाटतं की मग शेणखत याला करावंच लागते का? पण शेणखत कसं आहे, जर आपण एवढं उत्पादन जर घेतो म्हटलं तर जमिनीमधून जे काय अन्नद्रव्य आहे ते कमी होतील, जीवाणू सुद्धा कमी होत राहतात. आणि शेणखत जर आपण तुम्ही दरवर्षी नाही टाकायचं आपल्याला, 2 वर्षाला 3 वर्षाला एकदा समजा एक जर असं आहे का म्हणजे 2-3 वर्षाला एकदा जरी टाकलं तुम्ही तरी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जे जीवाणू आहे त्याची संख्या टिकून राहते समजा.
एकदा.
पण आपण काय करालो, शेणखत जर नाही टाकलं तुम्ही तर रासायनिक खतं अधिक टाकायला लागतील आपल्याला. जसं कापसावर कापूस आपण कंटिन्यू 7-8 वर्ष घेतो म्हटलं त्या ठिकाणी तुम्हाला रासायनिक खतं जास्त लागतील. पण आलटून पालटून जमिनीची फेरफालट केली तुमची, जसं या वर्षी कापूस लावला, पुढच्या वर्षी आपण सोयाबीन घेतलं, बिवडचे पिके घ्या तुम्ही, जसं हळद झालं, मिरची झालं, गहू झालं, अशा ठिकाणी शेणखत टाकण्याची आवश्यकता नाही, कारण हे या बिवडवर कुठलंही पीक चांगलं येते.
घ्या.
कारण आपण रासायनिक खतं खूप टाकतो आणि जेवढे काही रासायनिक खतात आहेत ते जमिनीमध्ये स्टोअर राहते, तेवढं पीक त्या पिकाला लागतच नाही. पण या पिकामध्ये आपण जास्त खतं टाकल्यामुळे ते स्टोअर ठेवून ठेवते आणि नंतर ते दुसऱ्या पिकाला काम येते. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे शेणखत नसेल समजा तर या वर्षी ना पुढच्या वर्षी करा, पण उत्पादनामध्ये कमी होणार नाही, फक्त रासायनिक खतं जास्त लागतील. जसं असं नाही का बुवा की काही शेतकऱ्यांना वाटेल की शेणखत नाही टाकलं तर उत्पादन कमी होईल का? उत्पादन कमी नाही होत, पण तुमच्या जमिनीमध्ये जे रासायनिक खताची मात्रा आहे आपल्याला अधिक द्यायला लागेल. आणि रासायनिक खत अधिक दिलं तर काय होईल, कालांतराने आपल्या शेतातले जीवाणू कमी होत राहतील ना.
कमी होत राहते.
त्याच्यामुळं शेणखत हा पर्याय समजा जास्त नाही, एक ट्रॉली 2 ट्रॉली जर जास्त असेल तर टाकू शकता आपण. आणि कुठलंही पीक असो तर शेणखत महत्वाचंच आहे बरं.
आणि
तुम्हाला आता या वर्षी नाही समजा तर पुढच्या वर्षी टाका, पण उत्पादनामध्ये घट होणार नाही, फक्त रासायनिक खतं अधिक लागतील तुम्हाला.
तर आपण सुरुवातीपासून सर सांगा ना.
हो सांग, बसू आपण.